नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांतिक सदस्य व faltan तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sachin suryavanshi (bedake) यांनी faltan नगर परिषदेमध्ये nagaradhyaksh व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांनी यापूर्वी faltan नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून कार्य केले आहे. त्यांची आत्ताच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका आहे हे बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
faltan नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता nagaradhyaksh आणि नगरसेवक पदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की नेमकी ह्या निवडणुकीची रणधुमाळी काय आहे. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि आपण काय काय या नगर परिषदेमध्ये पूर्वी काय काम केलेलं आहे का त्याचं सांगा जरा.
नमस्कार, मी सचिन सुभाषराव सूर्यवंशी (bedake), faltan नगर परिषदेच्या <clears throat> सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षातर्फे मी नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तेरा क मधून मी काँग्रेस पक्षातर्फे आणि अपक्षसुद्धा अर्ज दाखल केलेला आहे नगरसेवक पदासाठी. गेले गेली जी टर्म संपलेली होती दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसची, त्या टर्ममध्ये मी faltan नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षातर्फे स्वीकृत सदस्य म्हणून काम केलेलं होतं. त्या कालावधीमध्ये आम्ही faltan शहरामध्ये विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस काम केलं असताना faltan शहरातील नागरिकांचा सर्वात मोठा जो एक कळीचा मुद्दा असा एक म्हणता येईल, त्यावेळेस कर रचनेमध्ये काही नगरपालिकेनं जे काम दिलं होतं तर ते कामाच्या बाबतीत एक टेंडर दिलं होतं आणि त्या बाबतीत काही मुद्दे लोकांना त्रासदायक ठरले होते. ते थोडेसे निकषाला वगैरे धरून नव्हते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेला फार मोठ्या प्रमाणात त्रास झाला होता आणि तो त्रास कमीत कमी व्हावा किंवा ती करवाढ लोकांवरती अतिरिक्त प्रमाणात होऊ नये यासाठी आम्ही नगरसेवक म्हणून जे काय कार्य केलं होतं त्यामध्ये प्रामुख्यानं माझा सहभाग होता आणि त्यामध्ये जे काही मुद्दे मांडले होते ते हे सर्व मुद्दे फलटणकर जनतेला नक्कीच ज्ञात आहेत. फलटणकर जनता त्या संदर्भात विसरली नसेलच. त्याचबरोबर आम्ही faltan शहरात कोरोना कालावधीतच म्हणजे कोविडच्या कालावधीमध्ये नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस सगळं ऑनलाईन कामकाज चालू झालं होतं तर त्या दरम्यानही आम्ही आमची भूमिका बजावत नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा कशा उपलब्ध होतील आणि नागरी सुविधांचा सुद्धा बोजवारा उडू नये. त्या दरम्यान अतिशय उत्कृष्टरित्या प्रशासनातील सर्वच कर्मचारी, मग नगरपालिका कर्मचारी असतील, पोलीस असतील, डॉक्टर्स असतील, विविध शासकीय कर्मचारी असतील, यांनी आपापली बज जबाबदारी ज्या पण पद्धतीनं बजावली, चोख पद्धतीनं बजावली होती. तर त्याच दरम्यान आम्ही आमचं कर्तव्य म्हणून नगर लोकप्रतिनिधी म्हणून नगरपालिकेला किंवा प्रशासनाला त्या त्या त्यावेळेस आम्ही जे काही सूचना दिल्या होत्या त्याचंही पालन केलं. त्यांनी आम्हाला काही गाईडलाईन्स दिल्या होत्या त्याचंही आम्ही पालन करत त्या कशा लोकांना कसं आणि त्यातून जास्तीत जास्त प्रत्येकाला ती परिस्थिती कोणाच्याही हातात नव्हती, पण त्यातून कसं लोकांना त्या पद्धतीत तिथं सहकार्य करता येईल यासाठी आम्ही सगळे त्यावेळेस तत्पर होतो. अगदी त्यावेळेसचे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, त्यावेळेस सगळ्यांनी एकाच हातात हात घालून एकमेकाला सहकार्य करून प्रत्येकाला मदत केली होती. आज राजकीय पार्श्वभूमीवरती विविध प भूमिका बदलल्या असल्या तरी आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम राहिलेलो आहे. काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाविकास आघाडी, महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरती आम्ही आघाडीची सुद्धा काही बोलणी चालू आहेत. अशा पद्धतीनं आमची वाटचाल सुरू आहे. नजीकच्या आता एकवीस तारखेला माघारीचा अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर आम्हाला काय भूमिका कशी काय काही प्रस्ताव आलेले आहेत त्या संदर्भात वाटाघाटी सगळ्या सुरू आहेत. तर ते प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्यानंतर सर्वांसमोर येतीलच आणि ते आलेले काय आम्ही कशा पद्धतीनं पुढं वाटचाल ठेवायची या संदर्भात आम्ही नक्कीच सर्वांनाच त्या पद्धतीनं दिसून जाईल. त्याचबरोबर आता नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभागांमध्ये अनेक नागरी समस्या आहेतच. त्या नागरी समस्यांमध्ये लोकांना सगळ्यात महत्त्वाचं जे नळ पाणी कनेक्शन्स आहेत त्याच्यात योग्य प्रकारे योग्य दाबानं पाणी मिळावं, रस्ते चांगले निर्माण केले जावे, गटारांच्या सोयीसुविधांबाबत काही दुरावस्था काही झालेली काही ठिकाणी. त्याचबरोबर सगळ्यात फलटणमध्ये काही शासकीय जे भूखंड आहेत त्याचबरोबर खाजगी प्लॉट जे आहेत तिथं आपली आरक्षणं जी काही होती त्या आरक्षणाप्रमाणे तिथं बांधकाम केलं जावं यासाठी मी आग्रही राहणार आहे. माझे स्वतःचे त्याकरता प्रयत्न त्या संदर्भात माझा एक बऱ्यापैकी अभ्यास आहे असं मला वाटतं आणि त्या संदर्भातून माझ्या माझेच काही सजेशन्स घेत मागचे एक दोन तीन सी ओंनी त्या संदर्भात काही सुधारणाही केल्या होत्या किंवा त्यानंतर त्यांना आपल्या कामकाजात बदल करून घ्यावे लागले होते. त्यांनी वेळोवेळी माझ्याकडूनही काही वेळेस सल्ला घेतला होता. अगदी नगरपालिकेच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी माझ्याकडून काही मुद्दे घेत त्यामध्ये कामकाजात हे केलं होतं. माझी जी भूमिका होती ते सत्ताधाऱ्यांना केवळ विरोध करायचा म्हणून अशी नव्हती त्यावेळी, आणि विरोधकांचं आपण विरोधात आहोत म्हणून विरोधकांचीच भूमिका विरोधात ठेवायची अशी माझी भूमिका नव्हती. परंतु जी योग्य भूमिका आहे, जी लोकांना प्रशासनाला योग्य वाटते, त्यात कायद्यात तरतुदी काय आहेत, लोकांच्या दृष्टीनं काय फायद्याचं तोट्याचं आहे, याबाबत लोकांना कसे फायदे होत राहतील या संदर्भानं मी काम केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं पुढं अधिक जोमानं अधिक योग्य पद्धतीनं माझ्याकडून कसं काम होईल यासाठी मी सतत तत्पर राहील, कार्यरत राहील, एवढी मी या प्रसंगानं ग्वाही देतो.
आता हे निवडणूक आहे, ह्याच्यामध्ये जर समजा तुमचे काय पुढची नेमकी रणनीती कशी राहणार आहे काय?
मी आत्ता तेच सांगितलं की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं आम्ही काँग्रेस आहोत. काँग्रेसचं देशभरात धोरण एक ठरलेलं आहे की कोणत्याही परिस्थिती आणि आमच्या राज्य पातळीवरचे आमचे प्रमुख प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सकपाळ सकपाळ साहेब असतील, त्यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं, किंवा आमचे ज्येष्ठ नेत्यांनी की भाजपबरोबर कोणत्याही परिस्थितीमध्ये आमची युती होणार नाही किंवा आघाडी होणार नाही, परंतु इतर स्थानिक पातळीवरती जर काही इतर प्रस्ताव आहेत ज्याच्यावरती आमची चर्चा चालू आहे तर त्या संदर्भानं आम्ही निर्णय घेऊ शकू. जर आमच्या योग्य पद्धतीचे नाही तर आम्ही काँग्रेसचं एकला चलो रे भूमिका आमची असणार आहे, ही सुद्धा आम्ही भूमिका ठेवूनच आम्ही त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. काल काही उमेदवारांचे छाननीमध्ये अर्ज जे बाद झाले, माझे कुठलेही अर्ज बाद झाले नाहीत, कुठलेही आमचे काँग्रेस पक्षाचे अर्ज बाद झाले नाहीत, सगळे अर्ज व्यवस्थित राहिलेले आहेत आणि सगळे उमेदवार आम्ही योग्य पद्धतीचे चारित्र्य संपन्न असे उमेदवार दिलेले असल्यामुळं लोक त्यांनाही उद्या ॲक्सेप्ट करतील अशा पद्धतीनं आमची वाटचाल आहे.